नमस्कार, आज आपण वालाच्या डाळीची उसळ बनवणार आहोत. ही वालाची म्हणजे पावट्याची डाळ आहे, ती आपण रात्रभर भिजत ठेवली होती. आता आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घालत आहोत. आपण कढईत आता एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, चार पाच कढीपत्त्याची पाने, चिमूटभर हिंग. त्यानंतर आपण बारीक चिरलेला एक कांदा घालत आहोत, बारीक चिरलेला एक टोमॅटो घालत आहोत. आता हे मिश्रण आपण ढवळून घेत आहोत. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे malvani masala घालणार आहे. आता आपण वालाची डाळ घालू, ढवळून घेऊ आणि वाफेवर दहा मिनटं ठेवू. आता आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, त्यात आपण दोन चमचे वाटण घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालत आहे आणि आपल्या अंदाजानुसार गरम पाणी घालत आहे. गरम पाणी घातल्यामुळे उसळ लवकर शिजते. आपण दोन तीन कोकम घालत आहोत आणि आपण वीस मिनटं शिजायला ठेवणार आहे. आपली वालाची उसळ तयार झाली आहे. आता वालाची उसळ शिजली आहे का पाहूया. चांगली शिजली आहे. आपण त्याच्यावर कोथिंबीर घालू. तुम्हाला आवडल्यास करून बघा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत.